ब्रह्मपुरी तालुक्यातील पारडगाव ग्रामपंचायतीच्या कार्यालयात शनिवारी मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी आग लावून महत्त्वाची कागदपत्रे नष्ट करण्याचा प्रकार घडवून आणलाय. ही घटना रविवारी सकाळी उघडकीस आली तेव्हा ग्रामस्थ आणि अधिकारी हैराण झाले. लोखंडी अल्मा अलमारीतील सर्व दस्तावेज जाळून खाक झाले असून कार्यालयातील संगणक, खुर्च्या व इतर साहित्य मात्र सुरक्षित राहिलं. त्यामुळे हा प्रकार केवळ कागदपत्रे नष्ट करण्याच्या उद्देशाने घडवण्यात आला असावा असा संशय व्यक्त होतोय. अज्ञात व्यक्तींनीच आग का लावली या संभ्रमामध्ये गावकरी असून गावात संशयाचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामपंचायतीच्या कार्यालयात नेमकी कुठली कागदपत्र होती आणि ती कोणत्या प्रकरणांशी संबंधित होती याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. जळालेली कागदपत्रे काही महत्त्वाच्या योजनांशी, सरकारी मालमत्तेशी किंवा कोणत्या तरी प्रलंबित प्रकरणाशी संबंधित असावीत का, याबाबत ग्रामस्थांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. विशेष म्हणजे या घटनेत कार्यालयातील इतर कुठल्याही वस्तूंना हात लावण्यात आलेला नाहीये. त्यामुळे हे केवळ सामान्य चोरीचं कृत्य नसून पूर्वनियोजित कट असण्याची शक्यता वर्तवली जाते. ग्रामस्थांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेत. फक्त कागदपत्रेच का जाळण्यात आली? जर कार्यालयाची तोडफोड करायचीच होती तर फर्निचर आणि संगणक यांची नासधूस मात्र अजिबात झालेली दिसून येत नाहीये. त्यामुळे सदर प्रकरण संशयित आहे असल्याचं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी सुधीर घनश्यामजी पिल्लारे, ग्रामपंचायत उपसरपंच, पारडगाव. आमच्या ग्रामपंचायतला शनिवारला रात्रोला मध्यरात्री एक मोठा प्रकार घडला. ग्रामपंचायतला एका अज्ञात व्यक्तीनं ती ग्रामपंचायतचा काही मोजके कपाटं जाळून टाकले आहेत आणि हा प्रकार म्हणजे थोडासा संभ्रम निर्माण होत आहे की म्हणजे नेमका एकच कपाट का बरं जळतोय आणि त्यामध्ये व्यक्तिगत कुणाचं षडयंत्र असू शकते. गावामध्ये चर्चा सत्र चालू आहे की म्हणजे कसं की कुणाला पेटवायचं असतं तर सगळ्या गोष्टी पेटवल्या असत्या, पण आणि हा शेवटचा मार्च एंडिंगचा महिना आहे आणि त्या मार्च एंडिंगच्या महिन्यामध्येच कसं काय जळतो हा मोठा संभ्रमाचा प्रश्न आहे. तर त्या व्यक्तीनं काहीच नाही, फक्त एक स्वतःची म्हणजे जे मेन तिथं सोळा वित्त आयोगाचे कागदपत्रे होते आणि टॅक्स पावत्यांचे होते बारा साडेबाराच्या सुमारास, पण मोजके तेच म्हणजे प्रत्येक लोकांना असं वाटत आहे की तो संभ्रम वाटत आहे, प्रत्येकच गावातले प्रत्येक लोक विचारत आहेत, म्हणून माझ्याही मनात एक संभ्रम आहे. आणि मला सकाळी माहिती झाली, माझा मी उप स्वतः उपसरपंच आहे, पण मला रात्रीला माहिती नाही झाली, मला साडेनऊला माझ्या शेतावर माहिती झाली. आणि मला पारडगाव असं गाव आहे की त्या गावामध्ये अशा गोष्टी नाही घडत, तोंडावर बोलतील लोक, पण ह्या असं असं प्रकरण नाही घडलं आजपर्यंत माझ्या तरी आयुष्यात, मी सांगत आहे. बाकी सरपंच झाले एवढे सारे, पण असं प्रकार नाही घडलं काहीतरी. म्हणजे राजकीय सोडून मला असं प्रशासकीय असं वाटते की मी गावातल्या लोकांच्या समस्या ऐकतो, त्याचं निवारण करतो, पण मला असं डाऊटफुली वाटतंय की हे काम गावातल्या लोकांचं नाही आहे. मी तेच मागणी करतोय की गावकऱ्यांच्या वतीने एक मागणी आहे की पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करून या गोष्टीचा करावा. आता जो पण प्रकार झालेला आहे त्या प्रकाराची मी अशी गावकऱ्यांच्या तर्फेने आणि माझ्या स्वतःच्या उपसरपंच या नात्याने मी अशी विनंती करतोय की प्रशासनाने याची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी आणि हा प्रकरण नि- म्हणजे सोडवावा अशी मी विनंती करतोय.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.